राजकारणात अनेकदा नावासाठी प्रसिद्धीसाठी मोठमोठे फ्लेक्स होर्डिंग्स उभारले जातात तसेच वाढदिवसाच्या निमित्ताने मोठमोठे फ्लेक्स आणि इतर खर्च केले जातात परंतु या सर्व अनावश्यक खर्चाला फाटा देत कोपरगाव शहरातील माजी अपक्ष नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद यांनी आपल्या वाढदिवसाचे औचित्य साधून समाजात एक सकारात्मक संदेश देणारा उपक्रम हाती घेतला आहे त्यांनी आपल्या वाढदिवसानिमित्त कोणताही फ्लेक्स व जाहिरातबाजी न करता डॉ सी एम मेहता शाळेतील दहा गरजू विद्यार्थिनींच्या शालेय शिक्षणाची जबाबदारी स्वीकारत एक सामाजिक भान असलेला आदर्श निर्माण केला आहे सदर विद्यार्थिनींना शैक्षणिक साहित्य पुस्तके गणवेश पहि्या दप्तर अशा सर्व गरजेच्या वस्तू प्रदान करण्यात येणार आहेत हाजी मेहमूदभाई सय्यद यांनी या उपक्रमासाठी स्वतः पुढाकार घेतला आणि शाळेशी संपर्क करून गरजू विद्यार्थिनींची निवड केली या मदतीचा मुख्य उद्देश मुलींना शिक्षणासाठी प्रोत्साहित करणे आणि त्यांच्या पालकांवरील आर्थिक भार कमी करणे हा होता या उपक्रमाचे डॉ सी एम मेहता शाळेतील मुख्याध्यापक शिक्षक वृंद व पालकांनी कौतुक केले आजी मेहमूद सय्यद यांनी समाजासाठी केलेली ही मदत केवळ आर्थिक नव्हे तर प्रेरणादायी दे देखील आहे त्यांच्या कृतीतून समाजाची खरी जबाबदारी काय असते हे सगळ्यांना शिकायला मिळते असे मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले हल्ली कोपरगाव शहरात ठिकठिकाणी वाढदिवसाचे किंवा इतर समारंभाचे मोठमोठे फ्लेक्स लावले जात असल्यामुळे त्या फ्लेक्स बॅनरचे खर्च टाळून अशा प्रकारे गरजू विद्यार्थ्यांना मदत होऊ शकते असे हाजी मेहमूद सय्यद यांनी आपल्या कृतीतून दाखवून दिले त्यांनी यापूर्वीही सामाजिक शैक्षणिक आणि धार्मिक क्षेत्रात सक्रिय सहभाग घेतला असून त्यांचे कार्य सतत समाजाभिमुख राहिले आहे मेहमूद सय्यद यांनी नगरसेवक असताना सर्व जाती धर्माच्या लोकांना सोबत घेऊन प्रभागाच्या विकासात महत्वपूर्ण योगदान दिले आहे यंदाच्या वाढदिवसाने मात्र त्यांच्या समाजसेवेची खरी ओळख पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे त्यांचा आज जन्मदिवस या शाळेमध्ये साजरा होतोय याच्यापूर्वीचे वाढदिवस बरेचसे मागशे दिवस फ्लेक्स लावलेले आम्ही पण त्याच्याही पलीकडे बरेचसे वाढदिवस त्यांचे शाळांमध्ये आश्रमामध्ये गोपी विद्यालयामध्ये अशा ठिकाणी त्यांचे जन्मदिवस आम्ही साजरे केले पण आजचा सा जन्मदिवस साजरा करण्यामागे खूप मोठा हेतू होता मला एक तासापूर्वी त्यांचे चिरंजीवून मोसिफबाईचा मला फोन आला तर पन्नास ते साठ हजार रुपये खर्च करण्यापेक्षा आपण त्या कन्या विद्यामंदिरमधल्या सहा मुली आपण दत्त घेऊ त्यांचा सगळा खर्च चपलीपासून सॉक्सपासून शूज कपडे काय तिचं बॅग असेल लहान अँब्युलन्स त्यांची पाठी बसून त्यांचा पूर्ण खर्च त्याची फी असेल सगळा खर्च आपण करू ह्या बोर्ड लावण्यापेक्षा गावात प्रदूषण करण्यापेक्षा अशा पद्धतीने आपण जन्मदिवस साजरा करू मलाही आनंद वाटला मी बाकीचं काम सोडून थी। या ठिकाणी लगेच हजर झालो लगिनासाठी जन आरोग्यासाठी आपल्या कोपरगाव शहरासाठी कधी ही ते चिखलात बसतात कधी रस्त्यावर बसतात गटारीत बसण्याची वेळ तरी बसतात जनतेसाठी जनतेच्या हितासाठी जनतेच्या न्याय हक्कासाठी हा माणूस काय बसतो होतो म्हणून त्याच माणसाचा जन्मदिवस या ठिकाणी साजरा होतोय व्यासपीठावर विराजमान असलेले मोसिनने आज सकाळी या ठिकाणी आल्यानंतर मला ही कल्पना त्याने सांगितली सांगताना त्याने काय सांगितलं होतं ते तुम्हाला अगोदर सांगते वडिलांचा वाढदिवस आहे तो वाढ वाढदिवस आपल्याला मला माझ्या इच्छेने साजरा करायचा होता रात्री बारा वाजता त्याने दहा ते पंधरा फलक त्यांचं जे ड्राफ्टिंग त्याने ते त्याच्या मोबाईलवर मला दाखवलं आहे ते रात्री बारा वाजता त्याला ऑर्डर द्यायची होती आणि ती ऑर्डर अचानक त्याने कॅन्सल करून आपल्या या दहा मुलींसाठी जो शिक्षणासाठीचा सा जो खर्च आहे तो खर्च करण्याची मनोब मनोकामना त्याने सकाळी या ठिकाणी व्यक्त केली मला खरोखरच खूप आनंद झाला की अशा प्रकारचा जो वाढदिवस साजरा करण्याची आपल्या वडिलांचा सा वाढदिवस साजरा करण्याची कल्पना मला नाही वाटत माझ्या या शिक्षणाच्या प्रवासामध्ये आत्तापर्यंत कुणी अशी केलेली असेल सर्व नेते मंडळी जरी आपण बघितलं आणि एकंदरीत आजचा जर वर्ग बघितला तर प्रसिद्धीमध्ये आपण कसे राहू याचा विचार त्या ठिकाणी करत असतो त्याच्याबरोबर जे भरत गौंनी सांगितलं तर गावभर त्या ठिकाणी फ्लेक्स लावायचे आणि खाली दहा पंधरा मुंडके विचित्र अशी जे फोटो आपल्याला कायम दिसत असतात ते कोपरगाव शहरातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आपण फिरत असताना आपल्याला जाणीव होत असते त्यांचे फोटो बघवण्याचा आपण कल्पना करत असतो गाडीत बसल्या बसल्या ज्याचा वाढदिवस आहे ज्याच्या खाली कार्यकर्तेचे फोटो त्या ठिकाणी लावलेली तो नेता कसा असेल त्याचबरोबर ते कार्यकर्ते कसे असते कर ती वास्तव परिस्थिती परंतु खरं त्याला फाटा देऊन म्हणण्यापेक्षा मी असं म्हणल का आपण शेवटी म्हणत असतो एखादी गोष्ट का दानत पाहिजे एखाद्या व्यक्तीची करण्याची पैसा भरपूर लोकांकडे मी आता वकिली क्षेत्रात पंधरा वर्षापासून काम करीत असतं नाही अनेक लोकांशी संवाद होत असतो परंतु आपण जे महत्वाकांक्षा म्हणतो का आपल्याला ती करण्याची इच्छा पाहिजे मनापासनं ती खरी इच्छा भाईची वास्तविक जर विचार कर करायचा असेल आता ते वो विचार काय येतो तर परिस्थिती माणसाला सगळं शिकवते याची जाणीव मला आहे त्यांनी सांगितलं का आज गाड्यांचा जरी व्यवसाय आपणा बाजारमधनं होत असला आणि राहिला तर कन्याशाळेचं तिथंच आहे तुमची जी छोटी कन्याशाळा आहे तिथंच बाई पण राहतात तिथं मी पण राहतो आमची गेली पंधरा वर्षा बसणार आहे त्या कुटुंबाशी पण त्यांनी जे परिस्थिती वरून आपला बाजार उभा केला ज्या गरिबीतून ते आले त्यांनी झळ बघितली का विद्यार्थ्यांच्या हात हातोनात नुकसान होतात त्यांचे वडील व्यस्त हुशार मुलं राहतात हुशार मुली राहतात कधीकधी वडील नसतात आई नसते अशा परिस्थितीमध्ये तिला वाटतं का आपण हे शिकलं पाहिजे पण अशा वेळेस कोणाची तरी साथ पाहिजे आणि ही साथ खरी जरी त्या दहा विद्यार्थींनी जरी आपण आज म्हणत असलो शेवटी छोटसं बोपटा आहे आज ते वटवृक्षामध्ये वेळ लागणार नाही व्हायला तशीच परिस्थिती असते की आपण शैक्षणिक काळामध्ये पाचवीला असू चौथीला असू सातवीला असू एखाद्या शिक्षकाने आपल्याला जर मारलेलं असेल तर तिच्या आठवणी शेवटपर्यंत असते अमुक शिक्षक होता आणि त्यांनी मला मारलं होतं अमुक यांनी माझा सत्कार केला होता अमुक व्यक्तीने मला तो पेन दिला अमुक व्यक्तीने मला ड्रेस दिला पण तुम्ही हे छोटं कार्य समजू नका मला पण हे फार मोठं कार्य आहे ज्या दहा विद्यार्थींसाठी तुम्ही काम करता येईल त्याच्यापैकी त्याच्यामध्ये पाच जरी विद्यार्थीनी उद्या बी झाल्या मेकॅनिकल झाल्या कुठं काही वकील झाल्या इंजिनियर झाल्या परंतु तुम्हाला ते विसरणार नाही सार्थ मी तुम्हाला या कारण हो की लहानपण हे लहानपणाची शेवट आपण म्हणत असतो का ज्यावेळेस निरागस मुलं खेळत असतात दहावीपर्यंत तर हे निरागस यांना अजून काही माहीतच नाही भविष्य आपल्याला आपलं लहानपण आठवतं जसे जसे मोठे होतो तसे तशी जबाबदारी माणसावर पडत जाते पण त्या निरागसमध्ये त्यांना काय मात्म्यता असते की मला एखादा पेन दिला मला एखादी वही दिली तर ती वही रात्रीची मुलगी चार वाजता सुद्धा उठून पाहते ती वही आहे का नाही माझी अशी परिस्थिती आहे आणि होत असताना तुम्ही हे एकदम चांगलं कार्य त्या ठिकाणी केलेलं आहे अगदी बरोबर आहे एक, एक चार दिवस लागणार आहे त्याच्यानंतर निघून जाणार आहे परंतु त्या विद्यार्थ्यांचं त्या ठिकाणी निश्चितपणे कल्याण होणार आहे कल्याण होत असताना त्या ठिकाणी तुम्ही सांगितलं ट्युशनची जरी फी लागली तरी त्या ठिकाणी देणार दे आहे आणि हे करत असताना हे करण्याची मानसिकता होते म्हणजे ते सुद्धा त्या ठिकाणी एकदम गरीब परिस्थितीतून घेऊन आज चांगल्या पदावर त्या ठिकाणी ब बसलेले आहे त्यांनी म्हणजे कार्यक्रम घेऊ लागतो आपण तुम्ही आपण जसं डॉक्टर तुम्ही आहे देवाचा रूप म्हणजे आपण डॉक्टर देवानंतर तुम्ही तुम्ही स्वतः शिक्षक शिक्षिका जे माझा कार्यक्रम घेतला कारण आम्ही जे आज तुमच्या समोर उभे आहे त्यात तुमच्यामुळे जे काही माणूस घडवला जातो मुलं घडवल्या जातात त्याचे सर्वस्वी म्हणजे तुम्हालाच याचा जे मिळायला पाहिजे आपण काय म्हणतात त्याला तुम्हालाच कळायला पाहिजे आणि दुसरं एक मी आता माझ्याबद्दलच्या लोकांनी म्हणजे सर्व मान्यवरांनी सांगितलं माझ शिक्षण फक्त सावी झालेलं आहे आज जे माझा सत्कार होत आहे मी गेल्या जवळपास एक्क्याऐंशी ब्याऐंशी पासून सामाजिक कामात सक्रिय आहे सामाजिक काम करत असताना तुमच्या कन्या विद्यालयामध्ये असेल माधव शाळा असेल सगळे माझ्याकडे जवळपास तीस चाळीस वर्षापासून सोशल कामात आहे सोशल काम, काम करत असताना माझे सर्वात जास्त संबंध सगळे चांगल्या लोकांमध्ये झाले आणि हे जे काही आपण म्हणजे आता माझ्या मुलाने जी जबाबदारी घेतली मला खूप म्हणजे झाला झालं काय बोल आता असं झालं राहिला प्रश्न दुसरा आपल्या शाळेमध्ये कधीही काही गरज पडू कुठल्याही म्हणजे गोरगरीब्याला मदत लागेल तर आम्ही सदैव तुमच्या पाठीमागे राहू आम्हाला फोन करा तुम्ही माझा एक छोटासा कार्यक्रम घेतलं तुम्ही वेळात वेळ काढून इतकं मला म्हणजे वेळ दिला आज तुमचे आभार मानतो जय हिंद